बाबाला काय आजार होता?
पहिला आजार होता की छातीला थोडंसं डुंबूल आलेलं होतं, त्याच्यावरून म्हणले की वात आहे.
हं.
त्याचं समजा निदान नाही लागलं तर अखेरच्याला हैदराबादला गेल्याच्या नंतर टेस्ट केली तर कॅन्सर सांगितला.
अच्छा.
कॅन्सर सांगितल्याच्या नंतर आम्ही बराच काही विचार केला.
हं.
मुंबईला गेलो, तिथे पाहितलं, पण तिथे डॉक्टर म्हणले की तुमचा इलाज होऊ शकत नाही.
बरं, तुम्हाला अमृ हं.
तिसऱ्या स्टेपला कॅन्सर गेलेला होता.
हं.
तर असंच की बोलत बोलत एक आपला परिचय निघाला तुमच्या कंपनीचा.
हं. हं.
त्याच्यात आपण हे अमृत ज्यूस म्हणून घेतली एक, ते असं की आपले हे दोन हजार रुपये नाहीत म्हणून.
हां. हं. अमृत ज्यूस घेतल्यामुळे तुम्हाला काय फरक पडला?
अमृत ज्यूस घेतल्यामुळं की असं की पेशंटला हातसुद्धा लावू देत नव्हतं, तर पेशंट आज उठून चालतंय.
बरं. हं.
हां, की ही बॉटल घेतल्यामुळं की असा आमचा एकशे एक टक्का भरोसा बसला आहे की आम्हाला अमृत ज्यूसचाच फरक पडला आहे.
अच्छा. तुम्ही आता लोकांना काय सांगणार याच्या माध्यमातून अमृत ज्यूसमुळं?
आम्ही याच्या माध्यमातून हे सांगणार की बाबा हे आपल्यासाठी एक नंबर एक औषध आहे, हे कोण्याही दुखाला चालतो, असं मग म्हणणं येते.
अच्छा, ठीक.
हां.